नमस्कार. Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे. माझी कविता माझं विश्लेषण हे सदर आपण बघत आहात. आज मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देणारी कविता आज विश्लेषणासाठी निवडलेली आहे. कवितेचे नाव आहे सण मकर संक्रांत आणि कवी आहेत मयूर मधुकरराव जोशी. संधी काळ ऋतूंचा हा सुगी फुलली रानात, थंडी उन्हाचा संगम याच सोनेरी दिसात, सण मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या काळाचं वर्णन पहिल्या कडव्यामध्ये आलेलं आहे की ऋतूंचा संधिकाळ, दोन ऋतू जोडणारा जो काळ आहे, म्हणजे हिवाळा संपतानाची वेळ आणि उन्हाळा सुरू होण्याची वेळ, ही मकर संक्रांतीचा दिवस असतो, मकर संक्रांतीचा काळ असतो. म्हणून म्हणलंय की मकर संक्रांत हा सण ऋतूंचा संधिकाळ आहे. त्या दिवसात रानामध्ये सुगी फुललेली असते. जे रानामध्ये रब्बी हंगामामध्ये सुगी आहे, त्याच्यामध्ये हरभरा आहे, गहू आहे, ज्वारी आहे, या पिकांची आलेली सुगी ही रानामध्ये बहरलेली असते, रानामध्ये फुललेली असते. म्हणून संधी काळ ऋतूंचा हा सुगी फुलली रानात, थंडी उन्हाचा संगम याचं सोनेरी दिसात. आणि थंडीचा आणि उन्हाचा संगम या सोनेरी दिवसात होत असतो, असं या पहिल्या कडव्यामध्ये सांगितलंय. दुसरं आहे, संक्रमण भास्कराचे होई मकर राशीत, तेज वाढे आदित्याचे दिस वाढतो क्षणात, सण मकर संक्रांत. की मकर संक्रांतीचा सण हा अशा काळामध्ये येतो, अशा वेळेमध्ये येतो की ज्यावेळेस सूर्याचं संक्रमण होत असतं. सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत जातो. सूर्य मकर राशीत जाण्याचा कालावधी म्हणजे मकर संक्रांत. आणि त्याचबरोबर या संक्रमण काळामध्ये सूर्याचं जे तेज आहे ते तेज वाढत जातं, दिवसागणिक तेज वाढायला लागतं, दिवसागणिक जो आपला दिवसाचा कालावधी आहे तो सुद्धा वाढायला लागते, दिवस मोठा होतो. आतापर्यंत दिवस लहान असतो हिवाळ्याच्या काळामध्ये आणि इथून पुढे आता क्षणाक्षणानं दिवस वाढतो. म्हणून असं म्हणलंय की संक्रमण भास्कराचे होई मकर राशीत, तेज वाढे आदित्याचे दिस वाढतो क्षणात, सण मकर संक्रांत. पुढच्या कडव्यात, ऊस बोरे हरभरा फुले बिबवा वनात, ऊस बोरे हरभरा फुले बिबवा वनात, वाळकांची वेलगच्च कशी फुलली शेतात, सण मकर संक्रांत. पिकांचं वर्णन केलंय, सुगी जी आलेली आहे, जो सीझनेबल असणारे फळं जे आहेत, जे ऋतूनुसार येणारे फळं आहेत, त्याचाही उल्लेख आहे की ऊस शेतामध्ये पिकलेला आहे, बोरं आहेत, हरभरे आहेत, बिबवा जो बिब्बा म्हणून परिचित असणारा आहे तो बिब्बा सुद्धा वनामध्ये फुललेला आहे. वाळकांची वेलगच्च, जे वाळकं आहेत शेतामध्ये येणारी, या वाळकांची वेल वाळकांनी गच्च भरलेली आहे, कशी फुलली शेतात सण मकर संक्रांत. आणि पुढं म्हणलंय की शुभ्र सकाळ तेजस्वी ऊर्जा साठवा मनात, यश कीर्तीचा पतंग उंच उडावा नभात. की शुभ्र सकाळ तेजस्वी आहे आणि या तेजस्वी सकाळचं जे तेज आहे त्या तेजामध्ये असणारी जी ऊर्जा आहे ती ऊर्जा आपण सगळ्यांनी आपल्या मनामध्ये साठवूया, मनात साठवा असं म्हटलंय. आणि यश कीर्तीचा पतंग, आपल्या यशाची कीर्तीचा पतंग, यश जय विजया आणि कीर्तीचा जो पतंग आहे तो पतंग आपला आकाशामध्ये नभामध्ये उडता राहावा अशी अपेक्षा या कवितेच्या कडव्यामध्ये करण्यात आली आहे की शुभ्र सकाळ तेजस्वी ऊर्जा साठवा मनात, यश कीर्तीचा पतंग उंच उडावा नभात, सण मकर संक्रांत. कटू अनुभव किती, जीवन म्हणलं की गोड कडू अनुभवांचा सगळा मिलाप असतो, गोड कडू आठवणींचा संगम असतो. कटू अनुभव किती दुःख आले जीवनात, सोसू निया दाह सारे शांती लाभो स्वभावात, सण मकर संक्रांत. अतिशय महत्वाचं कडवं आहे की कटू अनुभव किती दुःख आले जीवनात, सोसू निया दाह सारे शांती लाभो स्वभावात. की किती कटू अनुभव असले, वाईट अनुभव असले आणि आपल्या जीवनामध्ये दुःख आलं असेल, जीवनामध्ये दुःख आलेलं असलं तरी सुद्धा हे सगळे दाह, ही सगळी वेदना, ही सगळी कटुता सहन करण्याची शक्ती ईश्वरा मला दे आणि शांत राहण्याचा स्वभाव मला प्रदान कर, शांत स्वभाव माझा असू दे, असं हे मागणं या कवितेच्या कडव्यामधून कवी मागतो की कटू अनुभव किती दुःख आले जीवनात, सोसून या दाह सारे शांती लाभो स्वभावात, सण मकर संक्रांत. आणि पुढं आहे राग लोभ अहंकार ठेवू कशाला मनात, राग लोभ अहंकार ठेवू कशाला मनात, स्नेह अनुबंध गोड जपू प्रयत्ने उरात. राग लोभ अहंकार ठेवू कशाला मनात, स्नेह अनुबंध गोड जपू प्रयत्ने उरात. की कितीही राग असला, किती लोभ असला, किती अहंकार असला, द्वेष असला तरी हा मनामध्ये ठेवायचा नाही, तो तात्विक तेवढ्या पुरता असला पाहिजे, क्षणापुरता असला पाहिजे आणि तेवढ्या क्षणानंतर तो राग, लोभ, अहंकार, द्वेष आपला संपला पाहिजे. म्हणून इथं म्हणलंय की राग, लोभ, अहंकार ठेवू कशाला मनात, हे काहीही मनात ठेवायचं नाही. की स्नेह अनुबंध गोड, की आपल्या मनामध्ये काय असावं, प्रेम, माया, ममता, आपुलकी, स्नेह ह्या ज्या भावना आहेत ह्या सकारात्मक भावना आपल्या मनामध्ये असल्या पाहिजेत. आणि या सकारात्मक भावनेमुळं आपले परस्परांशी जे अनुबंध असणार आहेत, सहसंबंध असणार आहेत, हे गोडव्याचे सहसंबंध असणार आहेत. त्याच्यामुळं काय नकोय आपल्याला, काय मनात ठेवायचं नाही आणि काय मनात ठेवायचं याचं सुंदर वर्णन या कडव्यामध्ये आले की राग, लोभ, अहंकार ठेवू कशाला मनात, स्नेह अनुबंध गोड जपू प्रयत्न उरात. आणि हे सगळ्या सकारात्मक भावना गोडवा निर्माण करण्यासाठी आवश्यक असल्यामुळं मी प्रयत्नपूर्वक माझ्या उरात, माझ्या काळजात जपणार आहे. आणि असा हा सण मकर संक्रांतीचा आहे. स्नेह तिळापरी वाढो, हे कडवं फार महत्त्वाचं आहे. मकर संक्रांतीच्या सणामागची जी भावनिक पार्श्वभूमी, मानसिक पार्श्वभूमी, सणाचं सांस्कृतिक महत्त्व सांगणारं हे कडवं आहे की स्नेह तिळापरी वाढो तुझ्या माझ्या काळजात, गोड गोडवा गुळाचा, गोड गोडवा गुळाचा प्रत्येकाच्या आयुष्यात सण मकर संक्रांत. स्नेह तिळापरी वाढो तुझ्या माझ्या काळजात, गोड गोडवा गुळाचा प्रत्येकाच्या आयुष्यात सण मकर संक्रांत. इथं कवी मागतोय प्रत्येकाचे प्रत्येकासोबत असणारे जे वैयक्तिक सहसंबंध आहेत, व्यवहार आहेत, ते चांगले राहावेत, एकमेकांचं नातं चांगलं राहावं, नातं घट्ट व्हावं, यासाठी तिळामधला जो स्नेहाचा गुणधर्म आहे तो तिळाचा स्नेहाचा गुणधर्म वाढत राहिला पाहिजे, अशी भावना या कडव्यामध्ये आहे की तिळामध्ये असणारा जो स्नेहाचा भाव आहे तो सतत वाढत राहो माझ्या काळजामध्ये, माझ्या हृदयामध्ये. आणि गुळाचा जो गोडवा आहे तो गोडवा सुद्धा माझ्या वाणीमध्ये भरून जावो, माझ्या वर्तनामध्ये भरून जावो, की माझं बोलणं, माझं वागणं, माझी प्रत्येक कृती ही गोड असली पाहिजे, चांगली असली पाहिजे. आणि माझ्या असण्यानं, माझ्या बोलण्यानं, माझ्या वागण्यानं प्रत्येकाच्या आयुष्यात गोडवा निर्माण झाला पाहिजे, प्रत्येकाचं आयुष्य चांगलं झालं पाहिजे, माझं स्वतःचं आयुष्य चांगलं झालं पाहिजे, अशी एक भावना या शेवटच्या कडव्यामध्ये कवी व्यक्त करतोय की स्नेह तिळापरी वाढो तुझ्या माझ्या काळजात, गोड गोडवा गुळाचा प्रत्येकाच्या आयुष्यात सण मकर संक्रांत. अशी ही पूर्ण कविता तिळगुळ घ्या गोड गोड बोला मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देण्यासाठी तयार केलेली ही एक कविता आहे. या कवितेचा विश्लेषण करण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि एकदा शेवटी शेवटी आपण ही पूर्ण कविता एकदा अष्टाक्षरी कविता आहे, चालबद्ध पद्धतीने म्हणणार आहोत. संधी काळ ऋतूंचा हा, संधी काळ ऋतूंचा हा सुगी फुलली रानात, हे मी मगाशी विश्लेषण करताना वाचली, आता गायन करू. संधी काळ ऋतूंचा हा सुगी फुलली रानात, थंडी उन्हाचा संगम याच सोनेरी दिसात, सण मकर संक्रांत. संक्रमण भास्कराचे होई मकर राशीत, तेज वाढे आदित्याचे दिस वाढतो क्षणात, सण मकर संक्रांत. ऊस बोरे हरभरा फुले बिबवावनात, वाळकांची वेल गच्च कशी फुलली शेतात, सण मकर संक्रांत.
शुभ्र सकाळ तेजस्वी ऊर्जा साठवा मनात, यश कीर्तीचा पतंग उंच उडावा नभात. सण मकर संक्रांत. कटू अनुभव किती दुःख आले जीवनात, सोसूनिया दाह सारे शांती लाभो स्वभावात. सण मकर संक्रांत. राग लोभ अहंकार ठेवू कशाला मनात, स्नेह अनुबंध गोड जपू प्रयत्ने उरात. सण मकर संक्रांत. स्नेह तिळा परी वाढो तुझ्या माझ्या काळजात, गोड गोडवा गुळाचा प्रत्येकाच्या आयुष्यात. स्नेह तिळा परी वाढो तुझ्या माझ्या काळजात, गोड गोडवा गुळाचा प्रत्येकाच्या आयुष्यात. सण मकर संक्रांत. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. धन्यवाद.